का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
शाळेमध्ये आलो पहिल्यांदाच. इच्छा खूप होई यायची की तुमची शाळा ही आम्हाला आम्ही 2 महिन्यापासून काही ना काही ॲक्टिव्हिटीज करण्यासंदर्भाने आम्हाला सांगण्यात आलं होतं, पण मी शाळेमध्ये येऊ शकलो नाही. मागच्या वेळेस, मागच्या शनिवारी, काल शनिवारी मी आलो होतो, पण तर शाळा बंद दिसली तुमची, मग परत मी गेलो.
हो.
आता आज अजून काही कामानिमित्त आलो होतो, चला तुमच्याशी संवाद साधू. माझं नाव माहीत झालं तुम्हाला?
कोण आहेत? कोणते साहेब? हा.
ओके. मी पोलीस स्टेशन केशोरी इथे कार्यरत आहे आणि सरांसोबतच एकाच घरामध्ये आम्ही राहतो. हां, सर जिथं राहतात त्या ठिकाणी शेजारी मी पण आहे, सरांच्या शेजारी आहे मी. हां, तरी सरांनी तुम्हाला गुड टच बॅड टच बद्दल मार्गदर्शन मागच्या शनिवारी कसं झाले म्हणतात सर, तरी पण एकदा आमच्या डिपार्टमेंटकडून पण तुम्हाला या गोष्टीची माहिती राहावी आणि तुम्ही तुमचे आई वडील, तुमचे बहीण किंवा तुमची छोटी मोठा भाऊ, मोठी बहीण यांचा जो आपल्याला नातेवाईकांचा टच असतो, कसा असतो, काय असतो ते तुम्हाला समजून जातं.
बोलू नका रे. शांततेत ऐकायचं.
पण यांच्या व्यतिरिक्त जे गावातील काही पुरुष किंवा महिला जे तुम्हाला वेगळ्या भावनेच्या दृष्टीने तुमच्याकडे बघतात किंवा मग टच करतात, ते तुम्हाला लागलीच कळून येतो. तेव्हा अशा गोष्टी संदर्भाने भीती न बाळगता ती व्यक्ती तुम्हाला म्हणते की तू कोणाकोणाला सांगशील तर मी तुम्हाला मारून टाकेन, हे टाकून, तर तुम्ही कोणाला नाही बोलता तुमच्या शिक्षकांशी संपर्क साधू शकता आणि तुमच्या सरांच्या कानावर घालून ते नक्कीच सर आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. पण असं नाही की मला शिक्षकांना मारलं, शिक्षक माझ्या गालच जोडतोय, कानच जोडतोय, या गोष्टी तसं नसतात. समजलं ना तुम्हाला? त्याचा शिक्षकावर राग अजिबात धरायचा नाही. हा, आई वडिलांनंतर शिक्षकच आपले सर्वस्व असतात. ठीक आहे. तरी आता गुड टच बॅड टच मध्ये आता हे जे भाग आहेत ते तुम्हाला माहिती आहे. आता समजा मुलीच्या बाबतीमध्ये तोंड म्हणजे ओठ किंवा छाती किंवा आपले जे खाजगी भाग आहे त्याला कोणी टच करत असेल तर तात्काळ आपण आपल्या आई वडिलांना या गोष्टी सांगायच्या, मुलांनी पण आणि मुलींनी पण. आता खाजगी भाग म्हणजे तुम्हाला माहिती आहे सर्वांना? ठीक आहे. तोंड, खांदा, पोट या आणि पाय, पायांना, हातांना वगैरे ठीक आहे, पण त्याच्या जर भावना असल्या तर तुम्हाला त्या समजून येतात. तात्काळ आई वडिलांना आणि तुमच्या पालकांना सांगायचं. ठीक आहे, समजलं? जास्त काही तुम्हाला डीप सांगायची काही गरज नाही. हा, ठीक आहे, चालतंय, समजलं का? ठीक आहे, चालतंय.